दादा, बिहारच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची मोठी हार झाली, काय कारण असू शकतात आणि त्याच्यावरती काय आपण?
एकंदरीत बिहारच्या निवडणुकीला जी वोट चोरीचा आणि मतदार यादीचा जो मुद्दा होता, अलबत्ता तो आपल्या ठिकाणी कायम आहे. आणि त्या अनुषंगानं जे 70 लाख मतदान हे वगळण्याच्या अनुषंगानं आणि जवळपास तेवढंच मतदान वाढवण्याच्या अनुषंगानं झालेले जे आरोप आहे, याची कुठल्याही प्रकारची शहानिशा झालेली नव्हती आणि सदरच्या पार्श्वभूमीवरच हा निकाल आलेला आहे. त्यामुळे निकालाला निकाल म्हणून स्वीकारणं हे तांत्रिक दृष्टिकोनातून जरी कुठेतरी योग्य वाटत असलं तरी नैतिक दृष्टिकोनातून आणि झालेल्या धांदलीच्या आणि मतचोरीच्या अनुषंगानं हे अवघड आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही चोमू मुख्यमंत्री म्हणतो, म्हणजे मतचोरी करून झालेले मुख्यमंत्री म्हणतो. आता तसंच चोमू हे बिहारच्या मुख्यमंत्र्याला म्हणावं लागेल, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. महाराष्ट्र, हरियाणा आणि आता बिहार हे एकाच पॅटर्नमध्ये जे निकाल लागतात आहे, हे कसे लागू शकतात, हे आश्चर्य सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. आणि विजय जरी झालेला असला तरी त्या स्वरूपामध्ये जल्लोष हा ना बिहारमध्ये होत आहे ना देशभरामध्ये कुठे होत आहे. म्हणजे दाल में कुछ काला जरूर है.